पाहिजे. मुंबईला प्रचंड पाऊस आहे म्हणून मला यायला वेळ झाला, याबद्दल थोडीशी दिलगिरी व्यक्त करतो. आ, राजकारणातला प्रवास चांगला चालू आहे आणि सत्ता केंद्रित राजकारण न करता भूमिका आणि तत्व या केंद्रित राजकारण हे जास्त मनाला शांतता देणार आहे आणि त्यामुळं मृगजळाच्या मागे न पडता येणारी आव्हानं स्वीकारायचं आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे. आणि प्रवास अवघड आहे, जरा चढ लागलेला आहे, लोकसभेनंतर जरा अधिक सोपा झालेला आहे. मला खात्री आहे की पक्ष महाराष्ट्रात अधिक मोठा आमचा होईल.
साहेब, महाराष्ट्राच्या राजकारणात तुम्ही सत्तेवर होतात, विरोधी पक्षाच्या बाकावर बसून सुद्धा महाराष्ट्र बघता आहात. महाराष्ट्राच्या राजकारणाची कायम परंपरा राहिली की त्यांना समाजाला सतत काहीतरी देत गेला विधानसभा. आत्ता ज्यावेळी तुम्ही विरोधकांच्या बाकावर बसून बघता त्यावेळी धोरणं म्हणून महाराष्ट्र कुठल्या दिशेनं चाललंय असं वाटतं?
या विधानसभेपर्यंत मला विधानसभेत पस्तीस वर्ष पूर्ण होतील.